आज शुक्रवारचा दिवस. दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे, चोळून तुमच्या छातीच्या मध्यस्थानी अनाहत चक्रावर ठेवायचे. वायुतत्वाची देवता श्री हनुमानजी, शक्तीची देवता, युक्तीची देवता यांना आज्ञाचक्रातनं बघायचं आहे. त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. आजचा दिवस वायू तत्वाला सक्षम करण्याचा दिवस. शिवशक्तीचेच उग्र रूप ज्यांनी रामायणामध्ये अवतार घेतला ते आहेत श्री महाबली हनुमानजी. शरीरामध्ये विविध प्रकारचे वायू जे कार्यरत आहेत त्यांचे आधिपत्य आहे हनुमानजींकडे. अनाहत चक्राच्या ठिकाणी कार्यरत असलेला प्राणवायू, त्याचा उपप्राण नाग, ज्याद्वारे आपले सक्षम हृदय ऊर्जा असलेला प्राणवायू, त्याचप्रमाणे दोन्ही फुफ्फुसे, प्रत्येक सूक्ष्म अवयव, सूक्ष्म ग्रंथी यांचे कार्य अगदी सुरळीतपणे सुरू आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवांचे आणि ग्रंथींचे सक्षम वायुतत्वाद्वारे आपल्या सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार प्राणवायू आणि उपप्रा उपप्राण नाग याचे बीजमंत्र यमद्वारे. श्वास घ्या, श्वासाला रोखून ठेवायचे आणि मग सावकाश श्वास सोडत यमचं उच्चारण करा. यम यम यम. ब्रह्ममुहूर्तावर सगळ्या दैवी शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत.
पाठीचा कणा आपला ताठ आहे. डोळे आपण सावकाश मिटलेले आहेत. या क्षणाला आता आपण निर्विचार आहोत. आपले मन अतिशय शांत आहे. खूप आभार मानायचे आपल्या अनाहत चक्राचे. वायू तत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश आपले दोन्ही हात मणिपूर चक्र म्हणजे नाभीच्या चार बोटवरती तिथे ठेवायचे. अग्नितत्व, सूर्यतत्व, पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे. इथे कार्यरत असलेला समान वायू, त्याचा उपप्राण क्रिकल, ज्याद्वारे पचनक्रिया व्यवस्थित सुरू आहे. सक्षम अग्नितत्वाद्वारे, सक्षम अन्नमय कोशाद्वारे इथला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम अन्नमय कोशाचे. या चक्राशी संबंधित असलेले अग्नितत्व ज्यांच्यामुळे आपल्याला ते प्राप्त होत आहेत, त्या सूर्यनारायणांचे खूप आभार मानायचे. वायुतत्वरूपी सूक्ष्म स्वरूपामध्ये Hanuman आपल्या शरीरात कार्यरत आहेत, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. यमद्वारे यम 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 खूप आभार मानायचे समान वायूचे आणि क्रिकलचे. सावकाश दोन्ही हात नाभीच्या चार बोटाखाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. जलतत्वाशी संबंधित असलेले हे चक्र सक्षम जलतत्वाद्वारे सक्षम दोन्ही किडन्यांमार्फत आणि त्याचबरोबर इतर अवयवांमार्फत शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. नको असलेले पदार्थ शरीराच्या बाहेर फेकल्या जात आहेत. इथे कार्यरत असलेला अपान वायू, उपप्राण, कुर्म यांचे खूप आभार मानायचे, ज्याद्वारे विसर्जन क्रिया व्यवस्थित सुरू आहे. वायुतत्वरूपी हनुमानजींचे खूप आभार मानायचे. मनोजवम मारुततुल्यवेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. प्रत्येक क्षणाला मारुतीरायांचे खूप आभार मानायचे. जलतत्व आणि चंद्रग्रहाशी असलेला त्यांचा संबंध, चंद्रतत्वाला पण आपण सक्षम करत आहोत. डाव्या नाकपुडीद्वारे आपल्या शरीराला शीतलता प्रदान होत आहे. चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि मग सावकाश श्वास सोडत यमचं उच्चारण करा. यम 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 इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ ठेवा. गुदद्वारला आत ओढून घ्या. जिथे तुम्हाला ताण जाणवतोय तिथे आहे मूलाधार चक्र. अतिशय गुप्त स्थानी असलेले हे चक्र, त्याची कार्यक्षमता वाढलेली आहे. शरीरामध्ये जे विविध प्रकारचे वायू वाहत आहेत त्या वायूचे आधिपत्य करत आहेत श्री हनुमानजी. त्याचप्रमाणे शरीरभर जो कार्य कार्यरत असलेला वायू आहे तो आहे व्यान वायू. सगळ्या वायूंवर त्याचे नियंत्रण आहे. त्याचा उपप्राण धनंजय, धनंजय वायू. जेव्हा आपण हे शरीर सोडून जातो त्यावेळेस मृत्यूनंतर कार्यरत असलेला धनंजय वायू, ज्या वायूद्वारे या शरीराचे विघटन होते त्या वायूचे खूप आभार मानायचे. हे शरीर नश्वर आहे पण आत्मा अमर आहे. ज्योती स्वरूपातल्या आपल्या आत्म्याला मनापासून नमस्कार. त्याद्वारे या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. या सक्षम देहामध्ये आपण सुरक्षित असल्याची भावना आपली जागृत झालेली आहे. साक्षात हनुमानजींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आपल्या रक्तामधला प्रत्येक घटक अगदी व्यवस्थित काम करत आहे, ज्याद्वारे शरीरातल्या हाडांना बळकटी मिळालेली आहे. प्रत्येक क्षणाला तयार होणाऱ्या नवीन पेशी त्यांचे कार्य व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येक स्नायूंना बळकटी मिळालेली आहे. त्याद्वारे मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव त्यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. पृथ्वी ग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र पृथ्वी तत्वरूपी अस्थिधातूला बळकटी मिळत आहे. पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. यमद्वारे यम यम यम. मूलाधार चक्राचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे, ज्याद्वारे आपला आत्मविश्वास वाढलेला आहे, आपले निर्णय सक्षम झालेले आहेत. सावकाश दोन्ही हात दोन्ही पायांवर ठेवा. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. यमरूपी भरभरून ऊर्जा दोन्ही पायांमधनं वाहत आहे. पायामधला प्रत्येक सूक्ष्म अवयव ज्याचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे, प्रत्येकाचे आभार मानायचे यमद्वारे. यम यम. सावकाश आणि प्रेमाने आपले दोन्ही हात दोन्ही गुडघ्यांवर ठेवा. कल्पनेमधून गुडघ्यांवर ओम काढा, यम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार मानायचे सक्षम दोन्ही गुडघ्यांचे यमद्वारे. यम. मारुती रायांचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही गुडघ्यांखाली ठेवा. दिवसेंदिवस प्रत्येक अवयवाची आपण कार्यक्षमता वाढवत आहोत. प्रत्येक क्षणाला या वैश्विक शक्तीचे खूप आभार यमद्वारे. यम. तळपायांना बघण्याचा प्रयत्न करा. त्यामधला प्रत्येक सूक्ष्म अवयव, प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा पोचत आहे. प्रत्येकाचे खूप आभार म्हणायचे यमद्वारे. यम.
प्रत्येक अवयवाचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. आपली सक्षम दोन्ही पावले बघा, ज्याद्वारे पृथ्वी तत्व स्वरूपातल्या सगळ्या धार्मिक स्थळांना आपण भेटी देत आहोत, ज्यामुळे ते शक्य आहे ते आहे पृथ्वी तत्व. आपले दोन्ही सक्षम पाय, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. यमद्वारे यम कल्पनेमधून दोन्ही पा तळपायांवर ओम काढा, यम काढा, Cho ku Rei काढा, सेहेकी काढा. खूप आभार मानायचे या रेकीच्या पारंपरिक चिन्हांचे. यमद्वारे यम दोन्ही सक्षम पाय अगदी व्यवस्थित काम करत आहेत. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर कंठाच्या मध्यस्थानी ठेवा. बुद्धीची देवता देवी सरस्वती कंठस्थानी विराजमान झालेले आहेत. विशुद्ध चक्र म्हणजे कंठापासून वरच्या बाजूला जो वायू कार्यरत आहे तो आहे उदान वायू. त्याचा उपप्राण देवदत्त यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. साक्षात Hanuman जींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आपण खूप भाग्यवान आहोत. आपला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. या जगामध्ये अशी कितीतरी लोक आहेत जे अपंग आहेत. प्रत्येक क्षणाला भगवंताचे खूप आभार. आकाश तत्वरूपी देवी सरस्वतींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे, ज्याद्वारे विविध शास्त्रांचे आपल्याला ज्ञान होत आहे. प्रत्येक क्षणाला देवी सरस्वतींचे खूप आभार मानायचे. आपण खूप सक्षम झालेलो आहोत शरीराने, मनाने, भावनेने. वायू तत्वरूपी Hanuman जींचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. त्याद्वारे ह्या पवित्र मनुष्य योनीचं आपण कल्याण करत आहोत. खूप आभार मानायचे सक्षम विशुद्ध चक्राचे. यमद्वारे यम यम यम. सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवा. आज्ञाचक्रामधनं पाठीचा भाग बघण्याचा प्रयत्न करा. माकड हाडाच्या आतमध्ये असलेली सुषुम्ना नाडी, जिच्यावर आहेत आपली सातही चक्र, त्या सक्षम सातही चक्रांना आपण बळकटी देत आहोत यमद्वारे. यम सक्षम सुषुम्ना नाडीचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही खांद्यांवर हात ठेवा. प्रत्येक कर्म आपण अतिशय विचारपूर्वक करत आहोत, ज्याचा हिशोब लिहून ठेवत आहेत. आपल्या खांद्याच्या ठिकाणी स्थित असलेले चित्रगुप्त, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे यमद्वारे. यम सक्षम खांद्यांचे खूप आभार. सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवा. सक्षम दंडाचे हा आभार मानायचे यमद्वारे. यम सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. कल्पनेमधून तळहातावर यम काढा, ओम काढा, Cho ku Rei काढा, सेहेकी काढा. खूप आभार मानायचे दोन्ही सक्षम हातांचे, ज्याद्वारे सगळी चांगलीच कर्म घडत आहेत. खूप आभार यमद्वारे. यम यम सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. आपल्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, सगळ्या रेकी गुरूंचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. आध्यात्मिक गुरु दत्त गुरु माऊली यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. पवित्र आत्म्याचे स्थान असलेले आज्ञाचक्र, पवित्र आत्म्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप झालेलो आहोत. खूप आभार मानायचे तिथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे बीजाक्षर ओमद्वारे. सावकाश दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवा. चांगल्या श्रवण शक्तीद्वारे चांगल्याच गोष्टी, चांगले स्तोत्र, चांगले मंत्र आपण ऐकत आहोत. खूप आभार मानायचे चांगल्या श्रवण शक्तीचे ओमद्वारे. चांगल्या श्रवण शक्तीचे खूप आभार. प्रत्येक क्षणाला या जगात अशी कितीतरी लोक आहेत जे बहिरे आहेत. आपले दोन्ही कान अतिशय उत्तमरित्या काम करत आहेत. चांगल्याच गोष्टींना आपण ग्रहण करत आहोत. खूप आभार मानायचे आपल्या चांगल्या श्रवण शक्तीचे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. शिवशक्तीचे स्थान असलेले सहस्त्रहार चक्र, शिवशक्तीचे महाबली Hanuman जींचे ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. शिवतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत ह्या ब्रह्ममुहूर्तावर. खूप आभार मानायचे सक्षम सहस्त्रहार चक्राचे ओमद्वारे. अनाहत चक्र, तिथून सुरू झालेला वायू तत्वाचा प्रवास, त्याद्वारे इतर सगळी चक्र, सगळ्यांना ऊर्जा मिळालेली आहे. प्रत्येक चक्र आपलं अगदी व्यवस्थित काम करत आहे. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सावकाश दोन्ही मेंदूंवर हात ठेवा. सक्षम दोन्ही मेंदूंचे खूप आभार मानायचे. प्रत्येक न्यूरॉनचे खूप आभार मानायचे. प्रत्येकाबद्दल फक्त सगळ्यांचा काल्या कल्याणाचा विचार, त्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप झालेलो आहोत. खूप आभार मानायचे आपल्या तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि मग सावकाश श्वास सोडत ओमचं उच्चारण करा. कल्पनेमधून दोन्ही मेंदूंवर ओम काढा, यम काढा, रेकीची चिन्ह काढा. खूप आभार म्हणायचे आपल्या चांगल्या बुद्धीचे. सातत्याने आपण सगळ्या चक्रांना ऊर्जा देत आहोत, त्याद्वारे सातही चक्रांना भरपूर शक्ती प्रदान झालेली आहे. खूप आभार मानायचे आपल्या प्रत्येक सक्षम अवयवाचे ओमद्वारे.
कंपनांनी तयार झालेले हे शरीर वैश्विक शक्तिरूपी यम बीजाक्षरद्वारे शरीरामध्ये विविध कंपन तयार झालेली आहेत. जणू साक्षात महाबली हनुमानजींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात, त्यांचा वरदहस्त आपल्या डोक्यावर आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. यमद्वारे यम सावकाश सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या, स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या, स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या, स्वतःला नमस्कार करा. पाण्याच्या ग्लासवर तुम्ही काढायचंय ओम बीजाक्षर यम. Cho ku Rei काढा, Cho ku Rei Cho ku Rei Cho ku Rei. खूप आभार मानायचे या ब्रह्ममुहूर्ताचे, सगळ्या दैवी शक्तींचे, मारुती रायांचे खूप आभार, ज्यांच्या आशीर्वादाने शरीरातला प्रत्येक वायू अगदी व्यवस्थित काम करत आहे. त्याद्वारे प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. या पवित्र देह मंदिराचे खूप खूप आभार, पवित्र आत्म्याचे खूप आभार. ओम श्री.